बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन अहिल्या हुरकरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथ गुणीच थांबणं फार गरजेचं व्यवस्था हे पाय इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावच राजा ओला फोन आला तुपकरजी आहे नवलजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे जी आहे गुरुजी आमचे मित्र काय गेम होता माहिती आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटले का घडी येईन तिकडे पण सगळे निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्या शिवाय हटायचं नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बसा हे हे कार्यकर्ता मीडियावाले राहू दे ना फक्त सत्य तुम्ही बसा पदा दुधाने साहेब तुम्ही जिल्हा प्रमुख मी बसतो रे काही हरकत नाही काही कमी पण काम होता बसा भाऊ बसा बस ना दादा तू कोण उभा बस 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 बसा, बसा ना भाऊ बसा बसा, बसा बसा ते मागचे लोक हा सोडवून घे बस का बस का रे काय तू काय असं बस बसना दादा तुम्ही तुम्ही लई मोठे भोपंची आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा थोडं बसा ना हो भाऊ बसा ना अरे आता बसू शकत नाही तर मग रात्र रे भाऊ शिल्लक थोडी हवा येऊ देत थोडा थोडं बसा बसा हा जंगल इथं दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहाक हजार दिव्यांग आले मग दहा हजार पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून हासत घासत इथं आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा ये है बात उनकी। अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असल तर क्या, क्या हो गया आता इथं कुठं जायची कशी व्यवस्था आम्ही पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा भेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप पण असेल दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक मोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी आजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ हो। बच्चू भाऊ म्हणे पैसे नाही आहे खिशात पण टॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही आणि कळ्यानं आम्ही सांगतोय सूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र मोडून इथे आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथं टॅक्टर मध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो जितकं योगदान तेव्हा समर्पित भावना ठेवावं लागेल असं नाही आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय तर लढाई उभी नाही भाऊ राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय तर अशीच खसकून गेली आमच्या दिवसाचे संजय भाऊ देशमुख असन तो प्रणय गडूसन वरुडचा या सगळ्या लोकांना धामणगावचा हिंडव्या सन वल्लभाऊ दिवस एकशे दीडशे सभा आपण घेतल्या या सगळ्यांच्या सहकार्यानं आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याना आजचे घडत आहे हे श्रेय एकाच नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही आप का श्रेय होऊन तुमच्यामुळे हे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यानं मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही आणि शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार आहे हे थोडे थांबा आहे तुम्ही बसा ना बसा ना प्लीज बसा ना भाऊ असं काय करत पुढे बसा ना ते मागचे दिसत नाही ना प्लीज आधे राहू दे राहू दे अजून सरकारच डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसा आहे लक्षात घ्या मी कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे मग तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीन वाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुखणं सगळ्याच सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय अहो कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोळाचं असेल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसन कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहाजी विचारा यांची हैयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन ठीकन खूप मोठी गोष्ट असते एवढं सोपू नका आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष ना वर्ष चालले जात आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा ची तिकीट भेटत असेल तर आंदोलन उभं राहणार मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले जात केले जात असते इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही केले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करा लागल चौपट संख्या करा लागत गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाका साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोई फरक नाही गिरता नाहीतर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानधान असन ते वाढलं आम्ही भाऊ असेल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असल तर मित्र हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पहा का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असेल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीने त्याचा विचार त्याचा त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेखना भाकर सोडू माझ्या पत्नीले कस सोडू रे आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे असं म्हणत दिसत तो परभणीचा सचिन जाधव त्याने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर पोहे पी एम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पावलं रे लहान गोष्ट नाहीये आम्ही कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढे सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणीच पोर जर पोटात मरत असत तर कापाच नाही तर काय पूजा करायची का रे तुमची आम्ही सांगितलंच होत का तुम आहे तो गांधीगिरीच नाही आहे तो भगतसिंग गिरी चे उडा आमच्यासाठी आमच्या आमच्या सगळ्या देणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही आमी भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात आम आभी जिंदा आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज काय चौसठ हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतोय याच बजेट मधून सरकारनं दिलं चौसठ हजार कोटी ज्या मुंबईच स्वतःच बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असल त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतोय राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देत तुमच्या सोबत भेदभाव होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं सरकारले वाटत थोडं कावे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपले अवकादच संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतोय एकत्र काय येत हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहतय नाहीतर आम्ही पाहतोय एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेदना किती महत्वाच्या आहे ते समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली म्हणे बच्चू व पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रळत होती किती दिवस हे रडणं ऐकायचं किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून उभं राहायला तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटल का हे सगळी घाम येत आहे पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाहीये माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात यायची आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू भाऊ बरोबर नाहीये तुम्ही बोलणार ते तुम्हाला काय वाटणार आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो रे तो जाईन हाय जाईन उलट टिकून कसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून या आंदोलनाची धाड जर कायम ठेवायची असेल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असेल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं वाट एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरल्या मला नेहमी कार्यकर्ते म्हणाचे बच्चू भाऊ या संघ शेतकऱ्याच्या ह्याच्यात तिच्यात काही पडू का भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना देदना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मान बच्चू गचूकूचा तुम्हाला मानस मानस सलाम आहे सलाम आहे मानावला तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही माले कर्ज माफ होऊन का नाही ना तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केड्याचा केळी विकतय आणखी आंदोलनात आहे कर्ज हे विचार आहे असे माफीचे आहे भाऊ कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटतंय भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्धेनच ना हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आहे तिकडे वरचे तुम्ही थांबणार आहे का बोर झाले तुम्ही हा भोर व्हायचा प्रश्न नाहीये तुम्ही इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठू नका बसा खाली बसा बसा खाली बसा, बसा।, बसा, खाली, बसा। तो फक्त लाईट आणलाय आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहे मुद्दा म्हणून भांडणं कराली तुमच्या सोबत तुम्हाला शिव्या देईल होय मी शेतकऱ्याचं असं म्हणेल आत्ता मला मॅसेज झालं आणि वाद केले त्यांना मुद्दावर असे काही लोक येणार आहे आजूबाजून लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण घष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असं तुम्हाला माग पुढं जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूला गार्डन आहे ना इथं ते हा आपल्याच साठी खुला आहे ते गेट तर तोडून टाकू आपण मस्त आहे बाजूला एक मंगल कार्यालय पण ते ताब्यात घेऊ आपलं ते आपलाच महाल आहे तिथे आणि म्हणून मस्त आयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते मैदान ना तुम्हाला कमी जेवण्याना दोन प्रॉब्लेम कमी होते आणि जास्त जेवायचं काम करू नका कमी जेवण थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभाऊन सांगितलं आणि वामनरावचा तर इलाकाच आहे सटर साहेबांचा त्यांच्या राजौऱ्याच्या सवेरे गेलो होतोय तुफान होते पण कसे पडले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणस वामनराव चटप ते सुद्धा राजौरा व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होती नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण हेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दडून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागेल आणि बगर कोऱ्या शिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आणि आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहित असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही ह्या लहानशा गोष्टीत आम्हाला डोकं घालायचं नाही आहे लक्षात ही लहानशी गोष्ट आम्ही कोणाच्या मान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाही आहे काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चौफेर चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमान जाम झाल्याशिवाय <laughs> आणि एवढंच जर मानलं नाही तर उद्या मस्त जवण करू बाजूनच रेल्वे आहे पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजूने रेल्वे आहे आम्हाला ते करायची वेळ आणू देऊ नका आम्ही रूळच ठेवणार नाही रेल्वेवर आर उकळून फेकू आता आम्ही धरून सुकलाय डोक्यावर कफन मानून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारला आम्हाला आंदोलनातही मारलं तर आम्ही भाग आटणार नाही मर जायगे लेखीन वाले नाही तुमची सगळ्याची तयारी आहे ना ताकती ना जिस तऱ्याच भगतसिंग लढ ना उ ताकत वाले है। वही ताकत कोई होगा जितना बलिदान चाहे सरकार लेकिन -ले, हम हटने वाले, वाले नहीं है हटने वाले बिल्कुल हटेंगे सगळ्यांची तयारी असली पाहिजे हो मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढे आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आहो मी तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार सगळ्यांची तयारी आहे सोऱ्यानं नाराज बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतय सगळ्याचे प्रश्न आहेत एका एकाचे प्रश्न इथं सांगू नका पेटल्याशिवाय वापस जायचं नाही बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही झोपा आपले ट्रॅक्टर करून आले आहे का त्याच्यात सामान आहे का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेत बसले तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मन काही वाटणं होणार नाही मग हे कॅमेरेवाले काय करण तुमच्याकडे दाखवण जेवढं चांगलं दाखवत लगे दा ते लगेच आपलं वाईट दाखव तुमचं हे लक्षात घ्या त्याच्यानं थोडं माग मागं घेऊन आपल्याला इथंच आपला तंबू बसवायचा आहे बरं हा तंबू आपल्याला इथंच बसवायचा आहे आणि मग असं थोडं कसं काय झोपाची व्यवस्था होते झोपाची आहे ना तुम्हाला झोपायचं आहे ना आणि मग थोडं काही कशी व्यवस्था करतं ते बघा आणि आपण अर्ध्या दोन तासात लगेच जेवणाचं सुरू करू पाण्याच्या बॉटल आहे त्या पण देणार आहे आमचं नागपूरचा एक बिल्डर आहे त्याला त्या भाजपाला लय सतावलं तो म्हणे बच्चू हो याची थंडी करेपर्यंत येले पाणी पाचतो म्हणे मी तुम्ही तयार आहे ना सगळे आता कस तुम्ही पाय हे खिसे कापणारे आले आहे बर आता नाक्यावर बऱ्याच जणांचे खिसे कापले तर पहिलेच पैसा देईल हे कापणार इथं आले त्याच्यानं तुम्ही आता व्यवस्था करायची मी सगळ्यांना भेटायला येणार आहोत का जाणार इथून घरी बिलकुल झोपाची व्यवस्था करा आता मस्त बढिया हाय श्यामी येणार का हा चेक सापडलाय कोणाचा तरी घनश्याम वडतकर घनश्यामडतकर दहा हजार सापडलं वडतकर आहे का घनश्यामडतकर वडतकर वडतकर आहे वडतकर आम्ही थांबणार आहोत इथं सगळे जण कोणी जाणार नाही आणि देवाप सांगितलं जेवणाची व्यवस्था नाही जेवणाचे उत्तम नाही म्हणून सांगितलं आपण खाली कोणत्या बेकाने वापस येणार नाही कार्यक्रम रद्द केलेला आहे आपण सरळ उद्या बारा वाजता रेल्वे गाठणार आहे बरोबर का नाही ठीक आहे आले का पत्रकारांचं लक्ष तुमच्या आठ महिन्यापासून पासून बोलत आहो आठ महिन्यापासून पासून किमान पंधरा वेळा निवेदन दिले यांना दिव्यांगांसाठी वेळ नाही नाही मच्छीमारांसाठी वेळ नाही कर्मचारी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी पाच हजार घेतात त्याच्यासाठी वेळ नाही आहे आणि आता वेळेवर बैठक लावली हे कस शक्य आहे आणि म्हणून आता त्यांनी निर्णय घ्यावा मी काल फडणवीस साहेबांना सगळे मॅसेज केले फैसले वे निवेदन पाठले और वो काल निर्णय घिवा हटना नहीं आज जब तक लड़ाई में पड़। सरकार जब तक निर्णय नहीं लेती तब तक लड़ाई ठहरने वाली नहीं है और तेजी से आगे बढ़ेगी आम्ही नागपूर शहर जाम झालं तुम्हाला आहे ते जाम होणे आमचं आम्हाला वाटत पण आम्ही आयुष्य जाम झालो आमचं दर दिवशी तर ते का दिसत नाही आठ आठ लोक रोज आत्महत्या करत आम्हाला कोणत्याही लोकांना त्रास द्यायचा नाही ते सरकारला त्यांनी विचारलं पाहिजे ते सरकारचं काम आहे